तसं मी माझ्या व्हिडिओमधून जे काही तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट सांगितले त्यानुसार तुम्ही तुमच्या व्हिडिओचा परफॉर्मन्स देऊ शकता. Hello YouTube family and good evening. आज मी आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे ना भारी भारी, ज्या तुम्हाला YouTubeवर कोणी सांगितलेलं नसेल. तुम्ही YouTubeवर व्हिडिओ खूप बनवले असतील आजपर्यंत, पण त्या YouTube video बनवताना काही भारी भारी आयडियाज असतात, काही काही भारी भारी पॉईंट्स असतात, ते तुम्हाला कोणताच YouTuber सांगत नसतो. ज्या काही पॉईंट्स आहेत तुम्हाला 5-6 मी महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे, ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच ह्या व्हिडिओमधून खूप सगळा फायदा होऊ शकतो. तर चला, कोणत्या आहेत त्या टिप्स, जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. जेव्हा तुम्ही YouTubeवर व्हिडिओ बनवता तेव्हा तुमच्या व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या व्हिडिओचा असणारा कंटेंट. तुमच्या व्हिडिओचा कंटेंट हा एकदम हायर क्वालिटीचा असला पाहिजे. जेव्हा तुम्ही व्हिडिओमध्ये तुमच्या स्वतःच्या आवाजात बोलता तेव्हा तुमच्या आवाजाची क्वालिटी एकदम स्पष्ट असली पाहिजे, एकदम क्लिअर ऑडिओ क्वालिटी असायला हवी. कारण जेव्हा तुम्ही तुमचा आवाज व्हिडिओमध्ये टाकता तेव्हा तुमचा आवाज समोरच्यांपर्यंत एकदम क्लिअर ऐकू गेला पाहिजे, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिडिओ शूट करता तेव्हा तुमचा व्हिडिओ शूट करताना एकदम उत्तम क्वालिटीचा आणि हायेस्ट लेवलचा तुम्ही व्हिडिओ शूट करा. त्यासाठी तुम्ही कोणताही एखादे ॲप वापरू शकता. उदाहरणार्थ YT credit नावाचे ॲप आहे, त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ शूट केल्यानंतर तुम्हाला ज्या हवे त्या क्वालिटीमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवून घेऊ शकता. म्हणजेच 1080+ हायेस्ट क्वालिटीचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही त्यातून तयार करू शकता. व्हिडिओ बनवताना नेहमी तुम्ही रिंग लाईटचा वापर करा किंवा क्लिअर सूर्यप्रकाशात तुम्ही नेहमीच व्हिडिओ बनवू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या व्हिडिओची एडिटिंग इतक्या आकर्षक पद्धतीने करा ना, जे तुमचे व्हिडिओ बघणारे प्रेक्षक आहेत ना ते अजिबात बोरिंग नाही झाले पाहिजे. तुमच्या व्हिडिओमध्ये ते आणखी गुंतत गेले पाहिजे, अर्थात तुमच्या व्हिडिओच्या ते प्रेमात पडले पाहिजे. YouTube video बनवताना एक गोष्ट तुम्ही नेहमीच लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना समजून घेणे. होय, अर्थातच अंडरस्टँडिंग your audience. जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवता तेव्हा तो कशाशी संबंधित बनवताय, कोणासाठी बनवताय हे खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही तुमच्या ऑडियन्सला समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या ऑडियन्सची काय इच्छा आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये ते काय बघू इच्छितात किंवा तुमच्याकडून त्यांना कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे हे सुद्धा तुम्ही समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे व्हिडिओ YouTubeवर काय सर्च करतात किंवा ऑडियन्सला तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्या आवडीनुसार किंवा त्यांना जी गोष्ट तुमच्या व्हिडिओमधून पाहिजे त्यानुसार तुम्ही व्हिडिओ बनवला तर तुमचे ऑडियन्स तुमच्याशी नेहमी कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करतील.
व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की सातत्य, कन्सिस्टन्सी. तुम्ही व्हिडिओ रोज YouTubeवर टाकत असाल तर तो व्हिडिओ ज्या वेळेला रोज तुम्ही टाकत आहात ती एकच वेळ निश्चित करा. जर तुम्ही सकाळी व्हिडिओ टाकत असाल तर सकाळी व्हिडिओ टाका, तुम्ही संध्याकाळी 5 वाजता व्हिडिओ टाकत असाल तर संध्याकाळी 5च वाजता व्हिडिओ टाका. तुम्ही व्हिडिओची वेळ बदलू नका, त्यामुळे काय होईल की तुमचे ऑडियन्स तुमच्या व्हिडिओची नेहमी वाट पाहतील आणि तुमचं YouTube channel growth होण्याचे चान्सेस जास्त असतील. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुमच्या व्हिडिओचा असणारा थंबनेल आणि टायटल. होय, थंबनेल हा तुमच्या व्हिडिओचा चेहरा असतो. तुमचा थंबनेल एकदम आकर्षक पद्धतीचा पाहिजे, त्यामध्ये कमी नावं आणि एक आकर्षक फोटो असला पाहिजे, ग्राफिक्स डिझाईन एकदम क्लिअर असली पाहिजे, जेणेकरून तुमचे जे ऑडियन्स आहेत त्यांना तुमच्या थंबनेलवरून तुमच्या व्हिडिओला लगेच क्लिक करण्याची इच्छा व्हावी आणि त्यामुळे तुमचा व्हिडिओ पाहिला जाईल आणि जास्तीत जास्त व्ह्यूज येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचा थंबनेल आणि टायटल एकदम आकर्षक पद्धतीचा असला पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, SEO. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा व्हिडिओ किंवा तुमच्या चॅनल सर्च लिस्टमध्ये यावं, त्यासाठी तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या टॅगमध्ये असे काही कीवर्ड्स लावावे लागतील ना की जे सर्च लिस्टमध्ये लगेच वरती आले पाहिजेत. म्हणजेच तुमचे ऑडियन्स जेव्हा तुमचा व्हिडिओ किंवा तुमचा चॅनल सर्च करतील तेव्हा तुमच्या YouTubeमध्ये त्यांच्या लगेच तुमच्या व्हिडिओचं नाव आणि चॅनलचं नाव किंवा सर्च लिस्टमध्ये जे काय तुम्ही कीवर्ड्स टाकले त्याच्या रिलेटेड तुमचे व्हिडिओ लगेच आले पाहिजे, जेणेकरून तुमचा चॅनल ग्रोथ व्हायला लवकर मदत होईल आणि तुमच्या व्हिडिओवर जास्तीत जास्त व्ह्यूज येतील. त्यानंतर महत्त्वाचा विषय आहे की प्रेक्षकांशी संवाद. होय, एंगेजमेंट विथ ऑडियन्स. तुम्ही तुमच्या ऑडियन्सला नेहमीच प्रश्न विचारत जावा, त्यांच्या कमेंट्सचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करा, त्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना नेहमीच प्रश्न विचारत जावा की तुम्हाला त्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये काय आवडले किंवा तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये काय बघू इच्छित आहात. अशाने तुमचे ऑडियन्स नेहमी तुमच्याशी कनेक्ट राहतील आणि तुमच्या चॅनलशी आणि तुमच्या व्हिडिओशी नेहमी कनेक्ट राहिल्यामुळे तुमच्या व्हिडिओचा ग्रोथ होण्याची मदत होईल. नेक्स्ट आहे ओरिजिनॅलिटी आणि युनिक स्टाईल. होय, ओरिजिनॅलिटी म्हणजे काय की तुम्ही जो व्हिडिओ बनवला आहात तो सगळ्यांपेक्षा वेगळा असला पाहिजे आणि तो फक्त तुमच्या आवाजात असला पाहिजे. युनिक स्टाईल म्हणजे काय, जो तुम्ही व्हिडिओ बनवत आहात तो तुमच्या स्टाईलने बनवा, दुसऱ्याच्या कॉपी करून बनवलेला व्हिडिओ नकोय. म्हणजेच इतरांपेक्षा तुमच्या व्हिडिओमधून काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे ऑडियन्स तुम्हाला ओळखतील आणि तुमच्या व्हिडिओची नेहमीच वाट पाहतील आणि तुम्ही इतरांपेक्षा वेगळे ओळखले जाल, याचा तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा होईल.
त्यानंतर आहे की विश्लेषण आणि निरीक्षण. तुम्ही तुमच्या अनालिटिक्स मध्ये जेव्हा जाता, युट्यूब अनालिटिक्स मध्ये जेव्हा जाता तेव्हा तुमच्या व्हिडिओचा परफॉर्मन्स पहा. कोणता व्हिडिओ जास्त चालला आहे किंवा कोणत्या व्हिडिओवर जास्त वॉच टाइम किंवा व्ह्यूज आले आहेत ते तपासा. नवीन ऑडियन्स कुठून येत आहेत आणि नवीन ऑडियन्सला कोणता व्हिडिओ तुमचा जास्तीत जास्त आवडलेला आहे त्यावर तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. आत्ताच मी माझ्या व्हिडिओमधून जे काही तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट सांगितले त्यानुसार तुम्ही तुमच्या व्हिडिओचा परफॉर्मन्स देऊ शकता. तुमच्या व्हिडिओची एडिटिंग कशी करायची किंवा तुमच्या ऑडियन्सला जे काही आवडत आहे त्यानुसार तुम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या व्हिडिओची क्वालिटी असू द्या किंवा तुमच्या ऑडिओची क्वालिटी असू द्या, ते एकदम बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे तुमचे अनालिटिक नेहमी चेक करत जावं. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या व्हिडिओसला जास्त व्ह्यूज आले आहेत, प्रेक्षकांना कोणते व्हिडिओ आवडतात त्यानुसार तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. मी काय जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले त्यानुसार जर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही नक्कीच एकदा सक्सेसफुल व्हालच. चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच तयार राहा.